समीरभाई शेख यांच्या वतीने जल्लोषात दमबारा हजारी दर्गावर नवस्फूर्ती चादर अर्पण करण्यात आली. समीरभाई शेख, मातोश्री सलमा शेख यांची उमेदवारी चर्चेत. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या आरक्षण सोडतीनंतर प्रभाग क्रमांक चार मध्ये समीरभाई शेख फ्रेंड सर्कलच्या वतीने भव्य शक्ती प्रदर्शन करत आनंद व्यक्त केला. आरक्षण मनासारखे जाहीर झाल्यानंतर समीरभाई यांनी दमबारा हजेरी दर्गावर चादर अर्पण करून दर्शन घेतले आणि नागरिकांच्या हितासाठी दुवा प्रार्थना केली. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी, घोषणांचा गजर आणि तरुण कार्यकर्त्यांचा उत्साह पाहायला मिळाला. विशेष म्हणजे समीरभाई यांच्या मातोश्री सलमा जाकीर शेख या प्रभागातून उमेदवारी अर्ज दाखल करतील अशी चर्चा असून समर्थकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, Ahilyanagar.
बरोबर.
आज दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, जसे की सर्वांचं लक्ष होतं महानगरपालिकेचं आरक्षण होत होती, त्यावेळेस जसं आम्ही मागच्या दोन महिन्यापासून आमचं जे पॅनल होतं ते अल्हम्दुलिल्लाह त्याचप्रमाणे आमचं सिक्वेन्स राहिलेलं आहे. आणि ज्यावेळेस आमचा विचार झाला होता का आरक्षण सोडत होईल आणि त्यावेळेस आम्ही हजरत अ, डंबरे हजरत आणि हजरत शाह शरीफ दर्गा इथे आम्ही चादर बोलवणार होतो. अ, तसंच आज आमच्या मनासारखं अ, आरक्षण सोडत झालेलं आहे, म्हणून आज आम्ही दंबार हजरत इथं येऊन अ, चादर अर्पण केलेली आहे. तसेच आम्ही आमचं हजरत शाह शरीफ अ, दर्गा दायरा इथं पण आज अ, कार्यक्रम होतं, पण तिथं काही अ, मय्यत झाल्यामुळं आम्ही आज तिथं गेलो नाही. पुढचं आमचं नियोजन आहे का आम्ही जसं आज चा- चादर इथं अर्पण केलेली आहे, तसंच आज अ, आम्ही हजरत शाह शरीफ दर्गा इथं पण चादर अर्पण करणार आहोत. आणि आमच्या मनासारखं हे झालेलं आहे, म्हणून आमचं पूर्ण जे आमचे नातेवाईक असो, बंधू असो किंवा आमचा मित्र परिवार असो, हे सर्व खुश झालेलं आहे. कारण की जसं आमचं ठरलं होतं का अ ब क ड फक्त अ, महिला ओबीसी अ आणि ब असं हे होतं, आज ते अल्हम्दुलिल्लाह ते आमच्या मनासारखं झालेलं आहे, म्हणून आमचं वातावरण आज खुशीचं आहे. अ, हेच म्हणून आज आम्ही हजरत अ, दंबरे हजरत इथं चादर अर्पण केली.
दो महीने पहले ही अपन जो पैनल तय करेल था, तो अल्लाह के करम से अपने पैनल का एक भी उम्मीदवार नाराज नहीं होगा. तो ये अल्लाह की मदद पहले ही मिल गई अपनी. अभी तक दूसरे के पैनल पूरे नहीं हो गए और अपन ने ऐसा कभी सोचे भी नहीं थे कि यार अपन, मैं ये फिक्र में था कि यार पैनल तो मैंने बना डाला, पर कभी अभी आरक्षण के ऊपर नीचे कुछ हो गया तो वो एक टेंशन था अलग. तो अल्लाह ने, बोलते ना, दिलों की बात सुनता अल्लाह, तो अल्लाह ने चारों उम्मीदवार को किसी को नाराज नहीं करा. ये बहुत बहुत हमारे लिए खुशी की बात है. ये एक इशारा है कि भाई, अपनी किसको नाराज नहीं करने वाला है अल्लाह इंशाअल्लाह, और अपनी मेहनत काम काम लाने वाली है.
जैसे ये आज ग्यारह तारीख थी, सबका ध्यान वो महानगर पालिका के इलेक्शन के आरक्षण पे लगा हुआ था. तो अल्हम्दुलिल्लाह, हमने जैसा पैनल चॉइस किया था मेंबर ने, अल्हम्दुलिल्लाह वही हिसाब से अल्लाह के करम से आरक्षण गिरा हुआ है. तो हमने ऐसा सोचे थे कि भाई, हमने जो पैनल बनाया है, जब भी पैनल के हिसाब से आरक्षण गिरेगा तो हम इंशाअल्लाह दम बारह हज़ारी दरगाह पे हम चादर चढ़ाएंगे और जो हमारी दिली ख्वाहिश थी जो पूरी हुई, तो वो हिसाब से अल्लाह का शुक्र अदा करते हुए दरगाह की ज़ियारत करेंगे. और हमारे को इसके बाद दरगाह दायरे में भी जाना था, लेकिन वहाँ कुछ मालूम गिरा क्या वहाँ मैयत हुई है, तो इंशाअल्लाह हम वहाँ पर कल पहुँचेंगे.